कैलासवासी लक्ष्मीबाई दशरथराव गुंजकर यांच्या स्मरणार्थ दरवर्षी अर्धापूर तालुक्यातील दहावी व बारावी परीक्षेत प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थिनींना गुंजकर परिवार व दशलक्ष्मी सदन मुलींचे वसतिगृह नांदेड यांच्या वतीने बक्षीस वाटप करण्यात येते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॅनियल बेन यांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थिनींना बक्षीस देण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे सेवा निवृत्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उत्तमराव इंगळे उपस्थित होते. यावर्षी बारावी परीक्षेत तालुक्यातून सर्वप्रथम आलेल्या कल्याणी संदीप चिंतावार हिला सात हजार रुपये रोख व प्रशस्तीपत्र, द्वितीय आलेल्या मृदुला माणिकराव देशमुख हिला रोख पाच हजार रुपये व प्रशस्तीपत्र, तृतीय आलेल्या कुमारी मनीषा शिवानंद मरकुंदे हिला तीन हजार रुपये रोख व प्रशस्तीपत्र, तसेच दहावी परीक्षेत सर्वप्रथम आलेल्या संचिता हळपादे हिला पाच हजार रुपये रोख व प्रशस्तीपत्र, द्वितीय आलेल्या सृष्टी रवींद्र सूर्यवंशी हिला तीन हजार रुपये रोख व प्रशस्तीपत्र, तृतीय आलेल्या कुमारी साक्षी किशनराव शेटे हिला दोन हजार रुपये रोख प्रशस्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. विद्यार्थ्यांनी जिद्द व चिकाटीने अभ्यास केल्यास यश हमखास पदरात पडते, असे प्रतिपादन नांदेड ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॅनियल बेन यांनी बक्षीस वितरण प्रसंगी केले आहे. कार्यक्रमास उपस्थितांचे आभार पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष उदयकुमार गुंजकर यांनी आभार मानले. यावेळी विजय गुंजकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बक्षीस वितरण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गुंजकर परिवार व मित्रमंडळी परिश्रम घेतले आहेत. नवीन बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.